नमस्कार YouTube family, Devanshi Patil Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे जुनं जे असं हनुमानचं मंदिर होतं ना, तर ते नवीन बांधले तिथे, म्हणजे बरेच वर्षापूर्वीचं होतं ते मंदिर, तर आता नवीन बांधले, तर त्याचं आज उद्घाटन आहे, सोहळा आहे मोठा. तर आम्ही तिकडे चाललो आहे त्या मंदिरात, म्हणजे पूजा ठेवले ना, त्यामुळे चालले आता. तर आम्ही इथून निघतोय, मी तुम्हाला सर्व दाखवते काय काय केले आमच्याकडे ते. हा बघा, मंदिरासाठी कळस आणलेला आहे लावायला. तर तो पहिल्यांदा आमच्या गावदेवीजवळ म्हणजे जाखमातेचं मंदिर आहे ना, तिथे घेऊन चाललो आहे. आणि तिथे आता पूजा वगैरे करायची आहे. पहिल्यांदा पूजा करून घेतात आणि मग तो कळस मंदिर हनुमानाच्या मंदिराला लावायला न्यायचा आहे.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आम्ही एकमुखानं बोला बोला जय जय हनुमान.
कसं रस्त्यावर वगैरे रांगोळ्या काढल्यात आणि तोरणं वगैरे लावलेले आहेत. मंदिराचं उद्घाटन आहे, त्यामुळे ही पूजा ठेवलेली आहे. तर पूजेला सर्वजण गावातली एकूण एक माणूस आलेला आहे आणि सर्वजण जमा झालेले इथे पूजेसाठी.
हे बघा, आता मी देवळाच्या मागच्या बाजूला जाते. तिथं सर्व बायका बसलेल्या आहेत आणि त्या जेवणाची तयारी करतात. कोण भाजी साफ करते, कापून देते कांदा वगैरे, कोण गप्पा मारत आहेत, कारण त्यांनी ज्यांनी अर्धी कामं केली ते बसलेले आहेत आणि बाकीच्या करतायत. जेवण पण बनवत आहेत. जेवण मस्त बनवतात आमच्याकडल्या बायका आणि सगळ्या बायका आलेल्या आहेत, कोणी घरी आलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, कोशिंबीरची तयारी चालू आहे. काकडी कांदा वगैरे कापून घेतलाय. सगळ्याजणी अगदी उत्सुकतेने बसलेल्या आहेत काम करायला. व्हिडिओ करते. सगळ्या कामाला लागल्या ना, मग त्या दिसायला नको. चहा बी प्यायला पिऊन घ्या.
ए तुझ्याकडे साडी, ए तुझ्याकडे साडी कुठं आहे दाखव.
व्हिडिओ करते बाई घ्या. धगव. सर्व जेवण म्हणजे जेवणाची तयारी करायला बसले आहेत. हे बघा, एकदम रंगीत रंगीत झालं सर्व, रंगीबेरंगी नाहीये. आ सगळ्या बायका इथे बसल्या, बाय वगैरे पण आलेली आहे.
ती बाई आमची आजी आहे ना, ती गाणी बोलते, लग्नात बोलते, गाणी बोलते आजी. आठवण राहील. असं ते घेतली खरंच. आलं आलं
हॅलो, गीता रमेश पाटील राणा परहूर यांच्याकडून आत्ता देणगी पाचशे रुपये आलेले आहे.
ते जेवायला बसतात त्यांची
मंडळ आभारी आहे.
जात. या या
कंटाळलेले असतील तरी ज्यांचे जेवण झालेलं आहे ना त्यांनी
सगळी जेवाची वाट बघतात. एक जेवते कधी, दुसरा बसतोय कधी.
लंबा झालेला नाही आणि ही आज स्वप्नातील इमारत आपल्या समोर उभी आहे. खरंच
आणि आपल्या समोर जे प्रतिमा आणि दीपपूजन आहे त्यांचं संपन्न करायचं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना दीपपूजन आणि देवाची पूजा केल्याशिवाय आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत नाही.
अतिथीच्या आगमनाने हे परहूरपाडा गाव मान्यवरांना विनंती करू करू या दीपप्रज्वलन, प्रसन्न करू या आपल्या गावाचे वातावरण. भारतीय संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे
यांचं आपण शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं.
पुष्पगुच्छ आणि सत्कार करायचा.
मान्यवरांचं स्वागत. प्रकाश शेठ पाटील, प्रकाश शेठ पाटील प्लीज या. प्रकाश शेठ पाटील, माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत पहूर यांची उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचं स्वागत. सोहळा आपला ऐतिहासिक सोहळा आहे आणि तो आपल्या सर्व इथं उपस्थितांच्या स्मरणार्थ राहील असा हा सोहळा. आजचा दिवस आपल्या कुरुपाडलकरांसाठी खूप आठवणीचा दिवस असेल.
धीरज यांचं शाल,
खरोखर अगदी तरुणांना एक आपल्या समोर एक मार्ग म्हणजे मार्गदर्शन किंवा आपल्याला एक प्रतिमा अशी मिळाली.
श्रीफळ,
खरोखर मनामध्ये इच्छा असेल दान देण्याची तर आपल्या समोर उत्तम उदाहरण म्हणजे धीरज नाईक.
अनंत नारायण.
धन्यवाद धीरज, आमचं ग्रामस्थांतर्फे आणि खरोखर आम.